हॅलो गाईज, सरिता खैरनार किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवणार आहे मी बारीक शेवाळीची खीर. सर्वात आधी मी साहित्य दाखवणार आहे. हे बघा, तूप घेतलेलं आहे, बारीक शेवाळ्या घेतलेल्या आहेत, ड्रायफ्रूट घेतलेले आहेत आणि अर्धा ग्लास दूध घेतलेला आहे. सर्वात आधी आता गरम करायला पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये तूपसुद्धा टाकलेलं आहे आणि ड्रायफ्रूट टाकलेले आहेत. आता छान मस्त मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे फ्राय करायचे आहेत आणि लगेचच बारीक शेवयासुद्धा टाकायचे आहेत. याला खीर, शिरखुर्मा असंही म्हणतात. खूपच झटपट होते ही खीर शेवाईची, काही वेळ लागत नाही. हे बघा, आता मी लगेचच दूध टाकते. दूध टाकल्यावर मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मिक्स झालेलं आहे आणि आता अर्धी वाटी साखर टाकलेली आहे. आता परत मिक्स करायचं आहे आणि मिक्स करून एक उकळ काढून घ्यायची आहे. उकळ काढल्यावर हे बघा, उकळ काढल्यावर गॅस बंद करायचा आहे आणि एक एका वाटीत मी काढून दाखवणार आहे. आजची माझी रेसिपी आवडली असेल माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Bye bye.